मित्रांनो, काल एक हिंद केसरी मैदान पार पडलं, 61 फाटा माळशिरस या ठिकाणी हे ओपन मैदान पार पडलं मित्रांनो. आणि या मैदानात सर्व टॉपची नंदी आपल्याला पाहताना दिसले. पण बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामांकित ड्रायव्हर अष्टम हिंद केसरी विठ्ठल नाना यांचा तेजा पाहताना दिसला नाही. आणि अपडेट होते की तेजा आज आदत मैदान पाहताना दिसेल. आज आदत हिंद केसरी मैदान पार पडते. पण मित्रांनो, तेजा आज या आदत हिंद केसरी मैदान पाहताना दिसणार नाही. तेजा नक्की कोणत्या मैदानात दिसेल याच्यावरती व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहे. तर तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आज आदत हिंद केसरी मैदानात तेजा पाहताना दिसणार नाही. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हे मैदान तुम्ही SS लाईव्हला पाहू शकता, लवकरच चालू होईल.